बार्शी रोडवरील बाळे येथील एका लॉजवर अल्पवयीन मुलीवर मुस्लिम तरुणाकडून बलात्कार करण्यात आल्याची घटना घडली आहे. लॉज चालकाने अल्पवयीन मुलांना रूम उपलब्ध करून दिल्याने ही घटना घडली असून या लॉज चालकाला सह आरोपी करावे या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने लॉजवर मोर्चा काढून टाळेठोक आंदोलन करण्यात आले. बार्शी रोडवरील लोटस लॉजवर ही घटना घडली आहे. आरोपी साकिब सय्यद याच्यावर फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे बालकांचे लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कलम पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. लोटस लॉज चालक रत्नाकर पवार याला या गुन्ह्यात सह आरोपी करण्याची मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली. भविष्यात सोलापूर शहर परिसरातील लॉजधारकांनी हिंदू आणि मुस्लिम तरुण तरुणींना एकत्रित लॉजवर प्रवेश देऊ नये, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीने देण्यात आला आहे.
सकल हिंदू समाजांकडनं सोलापूर आम्ही या लोटस हॉटेलवर मोर्चा आयोजन केलेला आहे. हे असा मोर्चा महाराष्ट्रातला पहिला मोर्चा असेल की डायरेक्ट लॉज मोर्चा काढलेला आहे. आम्ही सर्व हिंदुत्ववाद्यांनी एक ठरवलंय, ज्यांनी ज्यांनी या लव जिहादला मदत करील तो हिंदू असू दे अगर मुसलमान असू दे, त्याचा आम्ही त्याला ठोकून काढणार. भले ते कायद्यात बसून ठोकून काढणं होऊ दे, पण ठोकून काढणार. आता तो नराधम आहे ज्याने या हॉटेल चालवायला घेतलं होतं, मालक वेगळा आहे, मालक सुशिक्षित आहेत, आम्ही माहिती काढली आहे, पण ज्याला लॉजवर चालवायला गेलो होतं तो पवार नावाचा एका नीलकंठ पवार नावाचा तो गेला फरार झालेला आहे. आणि आम्ही सीपी साहेबाला सुद्धा मागणी केलेली आहे की त्याला लवकरात लवकर उठला उचला आणि फोस्कोमध्ये त्याला दाखल करून त्याला अटक झाली पाहिजे. त्याशिवाय इथल्या लॉजवाल्याला कळणार नाही की बाबा आपण काय केलं पाहिजे. आम्ही गेल्या वेळेला सुद्धा अक्षरशः रूम मधनं मुली उचलून आणलेले आहेत, लॉज मधनं मुली उचलून आणलेले आहेत. त्यावेळेला आम्हाला माहिती मिळाली की या या रूम मध्ये ही मुलगी आहे. लॉजवाले सुद्धा अपचेप झाले की या या नंबरच्या रूम मध्ये जातात कसं काय, आमचे सगळ्या माहिती आहेत आम्हाला, आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
अल्पवयीन मुलीला या ठिकाणी एका मुसलमान जिहाद यांनी अल्पवयीन मुली हिंदू मुलीला या ठिकाणी येऊन बलात्कार केला. त्या बलात्कारच्या विरोधात आम्ही त्या त्या मुलावर आपण त्या मुसलमान मुला जिहादी मुलावर गुन्हाही दाखल केला आणि आम्हाला सह आरोपी म्हणून या हॉटेल लोटस हॉटेल लॉजवाल्यांना पण असं आरोपी केला पाहिजे असं आमची मागणी आहे. आणि वारंवार हिंदू समाजाच्या स्त्री महिलांवर या लॉजच्या माध्यमातून बलात्कार होत आहे. हा निमित्त आहे लो लोटस जे लॉज आहे निमित्त आहे. असं सोलापुरात अनेक लॉज आहेत की ते हिंदू मुली आणि मुसलमान मुलांना सर्रासपणे लॉज देत आहे. आणि सगळ्यांना या या आंदोलनाच्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की सोलापुरातल्या सगळ्या लॉजवाल्यांनी, लॉज मालकांनी एक लक्षात घ्यावं, हिंदू मुस्लिम मुलगा आणि हिंदू मुलगी जर या लॉजवर आला कुठल्याही तर आम्ही हिंदू समाज शांत बसणार नाही. जसं
की लोटस हॉटेलच्या मुलालाही, लोटस हॉटेलचं जे मालक आहे त्यावरही पुस्को पोस्को दाखल व्हायला अंतर्गत चौतीस प्रमाणे त्यांना त्या कायद्याच्या अंतर्गत इतर आरोपी म्हणून त्याला आरोपी करावं. मी सांगू इच्छितो, जे बार्शी रोड आहे हे कुंटल खानाचा व्यावसायिक असा रोड झाला असून हे रोड नाव आणि एरियाचं नाव बदनामी होत आहे. इथं काही नागरिक समूह आहे, त्यांचेही प्रश्न आहे की हे इथे कित्येक पोरीवर अत्याचार होतोय आणि चार पैशासाठी कुठले आधार कार्ड न घेता कुठे म्हणील त्या लोकांना इथं लॉजिंग देतात. कित्येक लोकांचं आयुष्य इथं बर्बाद होत आहे.